नमस्कार, welcome back to my channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जेव्हा दिवसाची सुरुवात करतो तर काय खाल्लं पाहिजे की जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा उपयोग होईल, काहीही त्रास होणार नाही. म्हणजेच आपल्यापैकी जवळजवळ 99% लोक सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफीने करतात. मात्र यामुळे त्यांच्या शरीरावर काय परिणाम होतो हे अनेक लोकांना माहिती नाही आहे. तुमच्यापैकीही बरेच जण हाच उपयोग करत असतील. सकाळी उठल्या उठल्या कुणी गरम पाणी पित असेल किंवा चहा. तर त्यासाठी उपाय आहेत. सकाळच्या टिप्स. अनेक लोकांना नेहमी प्रश्न पडत असतो की सकाळी सर्वात आधी काय खाता याने काही फरक पडतो का? मात्र याविषयी तुम्ही आरोग्य तज्ज्ञांना किंवा आहार तज्ज्ञांना विचाराल तर ते म्हणतील, नक्कीच होकार देतील. कारण तज्ज्ञांच्या मते दिवसाचे पहिले जेवण असे असावे की ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण दिवस ऊर्जा मिळेल. संशोधन असेही सूचित करते की सकाळचा नाश्ता चरबी आणि प्रथिनांनी भरलेला नसावा, ज्यामुळे खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होईल आणि मिठाईची इच्छा देखील कमी करतात. तथापि बहुतेक लोक दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने करतात. एका न्यूट्रिशनिस्टने नुकतेच एक इंस्टाग्राम पोस्टद्वारे सांगितले की दिवसाची सुरुवात कोणत्या प्रकारच्या अन्नाने करावी. त्याच्या मते दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने करू नये, तर केळी किंवा भिजवलेले बदाम किंवा मनुके यांनी करावी. जर तुम्हाला पचन, गॅस किंवा फुगणे किंवा एनर्जीची कमतरता असा त्रास होत असेल आणि खाल्ल्यानंतर गोड खाण्याची इच्छा असेल तर तुम्हीही दिवसाची सुरुवात केळीने करावी. जर तुम्हाला केळी आवडत नसेल तर तुम्ही बदाम खाऊ शकता. कारण सकाळी केळी खाल्ल्यास ज्या लोकांना पचनाची समस्या असते ती दूर होते. याचबरोबर गोड खाण्याची आवड आहे त्यांनी सकाळी प्रथम केळी खावी. आठवड्यातून 2-3 वेळा केळी आणावी आणि ती कापडी पिशवीत ठेवा. दुसरा पर्याय म्हणजे 6 ते 7 भिजवलेले मनुके खा. कारण जर PMS तुम्हाला त्रास देत असेल तर 10 दिवस आधी केशर घालून मनुके खाण्याचा सल्ला दिला जातो. तसेच तपकिरी मनुक्यांऐवजी काळे मनुके खा. भिजवलेले मनुके हिमोग्लोबिन, गॅस, मूड स्विंग आणि पिरियड्सची समस्या दूर करतात.
तिसरा पर्याय म्हणजे भिजवलेले बदाम खाणे. 4 ते 5 भिजवलेले बदाम सोलून खा. जर तुम्हाला मधुमेह, खराब झोप, PCOD इत्यादींचा त्रास होत असेल तर तुम्हाला याचा फायदा मिळेल. दिवसाची सुरुवात या तीनपैकी एका गोष्टीने करा आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही चहा किंवा कॉफी पिऊ शकता. याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे वरील नमूद केलेल्या गोष्टी खाण्यापूर्वी एक ग्लास पाणी जरूर प्या. आणि तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उठल्यानंतर किंवा थायरॉईडचे औषध घेतल्यानंतर 20 मिनिटात या गोष्टी खा. जर तुम्ही सकाळी वर्कआउट किंवा योगा करत असाल तर जेवणानंतर 15 ते 20 मिनिटांनी करा. जर तुम्ही व्यायाम करत नसाल तर ते खाल्ल्यानंतर 1 तासानंतर नाश्ता करा. मनुका ज्या पाण्यात भिजवलेले आहे ते पाणीही प्यायला चांगले असते.